नमस्कार मंडळी, तर चला आज आपण करूयात अजिबात न कडू होणारी आणि एकदम कुरकुरीत होणारी अशी कारली. तर त्यासाठी कारली जी आहे ते पहिले अशी स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर धुतल्यानंतर अशा प्रकारे जे आहे पतल्या पतल्या याचे स्लायसेस बनवून घ्यायचे. एकदम मस्तपैकी अशी कारल्याची भाजी होते. तर बघा इथे मस्त अशी कारली जी आहे ना ती कट करून झालेली आहे. पतले पतले एकदम स्लायसेस कट करून घ्यायचे आहेत. नंतर गॅसवरती कढई ठेवायची आणि कढईमधलं तेल मस्त असं तापलं की नाही तर त्यामध्ये कारल्याच्या जे कापा आहेत केलेल्या त्या टाकायच्या आणि भजी जसं तळतो की नाही तसं मस्तपैकी असं तळून घ्यायचं बरं का. छान तळल्या जातं, अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळायचं, जास्त करपू पण नाही द्यायचं आणि जास्त कच्चं पण राहू द्यायचं नाही. अगदी मस्तपैकी कुरकुरीत होईपर्यंत ह्याला तळून घ्यायचं. तळल्यानंतर कशी की नाही कारले खाण्याची एकदम मज्जाच वेगळी राहते बरं का. एकदा नक्कीच करून बघा. तर बघा अशा प्रकारे छानपैकी असं तळल्या जातात आणि गॅसचा फ्लेम एकदम हाय ठेवायचं बरं का, मग म्हणजे की नाही कारले आपले छान लवकर तळल्या जातात. थोडी मेहनत आहे पण अगदी लहान मुलेसुद्धा आवडीने खातील अशी कारल्याची जी आहे ना कुरकुरीत छान अशी रेसिपी बनवून रेडी होतं. तर बघा मस्तपैकी असं जे आहेत कारले छान असे तळून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. बघा एकदम मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत कारले छान तळून घ्यायचे आहेत. तर बघा इथे किती छान जे आहे कारले असे तळून झालेले आहेत माझे. अगदी अशा प्रकारे जे आहे ना ते कारले पूर्ण असे तळून घ्यायचे आहेत कारल्याचे स्लायसेस आणि पूर्ण तेल जे आहे ना ते झरू द्यायचं आहे. तर बघा मी दुसरं एक टाकलं. पूर्ण कारले जे आहे ना ते अशा प्रकारे तळून घ्यायचे आहेत. बघा अगदी न थोडेही कच्चेही नाही आहेत आणि जास्त करपलेलेही नाही आहे. अगदी गोल्डन ब्राऊन कलर आला येऊस्तोवर जो आहे ना छान असं हे करून घ्यायचं आहे. नंतर त्याच कढईमध्ये थोडंसं तेल राहिलेलं असेल तर त्याच्यामध्ये जिरं टाकायचं आणि लसणाचा वापर जे आहे ना ते भरपूर करायचा आहे. लसणाने जे आहे ना कारल्याची चव वेगळीच येते बरं का. आणि छान याला मस्तपैकी असं परतून घ्यायचं आहे. लसणाचा वापर मी इथे 2 गाठे केलेला आहे, तुम्ही जास्तही करू शकता. मस्तपैकी बघा आता इथे छान असं जे आहे ना याला परतून घ्यायचं आहे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. आणि मग नंतर याच्यामध्ये अगदी कमी साहित्यात होणारं जे आहे ना हे कारल्याचे कापा रेडी होतात. आणि मग नंतर याच्यामध्ये मी बघा हे कांदासुद्धा जे आहे ना ते टाकलेला आहेत.
या प्रकारे बघा, कांदा असं छान टाकून कांदा आणि लसूण जे आहे ना ते छान असं गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. नंतर याच्यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे, जेवढं आवडतं तेवढं टाकायचं. इथे मी एक छोटा चम्मच जे आहे ना ते लाल तिखट टाकलेलं आहे. नंतर वरून आपण हळद टाकतोय. कुठल्याही मसाल्याचा मी इथे वापर केलेला नाही आहे, अगदी सिंपल पद्धतीने जे आहे ना हे मी तुम्हाला करायचं सांगतेय. तर बघा अशा प्रकारे याला मस्तपैकी फिरून घ्यायचं आहे. फिरून झाल्यानंतर याच्यामध्ये जे आपण तळलेल्या कारल्याच्या कापा जे आहेत ना ते छान असं टाकून मसाल्यासोबत जे आहे याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर वरून आवडीनुसार मीठ टाकू शकता, चवीनुसार मीठ इथे छान असं टाकून घ्यायचं आहे आणि मग नंतर याला परतवायचं आहे. अगदी कमी वेळेत आणि अगदी छान अशा प्रकारे जे आहेत ना ते कारल्याचे कापा आणि एकदम अशा कुरकुरीत होतील. तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करा. लहान मुले तर फारच जास्त आवडीने खातील. मी एकदा केल्या म्हणून तुम्हाला सांगते की तुम्हीही एकदा करून बघा. तर बघा अशा प्रकारे जे आहेत मस्तपैकी अशा कारल्याच्या कापा ज्या आहेत फिरून घेतलेल्या आहेत, मसाल्यासोबत मस्तपैकी मिक्स झालेल्या आहेत. नंतर वरून कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीरने एकदम मस्तपैकी जे आहे ना कलर आणि एकदम मस्त असं चवसुद्धा जे आहे मस्त येते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.